कुठल्याही निवडणुकीमध्ये महत्वाचं काय असतं हे भाजपाला निवडणुकीनंतर कळलंय. म्हणजे खरं तर प्रत्येक निवडणुकीमध्ये एक प्रचार यंत्रणा राबवण्याची पद्धत असते. विरोधकांनी केलेल्या आरोपांवर तात्काळ उत्तर देणं, ते आरोप खोडून काढणं हे खूप महत्वाचं असतं आणि त्याच्यासाठी अनेक एजन्सीज ह्या काम करत असतात. या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने कसलीही कमी सोडली नव्हती. अशा अनेक एजन्सीज त्यांनी पदरी बाळगल्या होत्या. मात्र त्यांना जो काही नरेटिव्ह सेट झाला त्याला उत्तर देता आलं नाही, विरोधकांच्या आरोपांना खोडून काढता आलं नाही. आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच जे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितलंय ते खूप महत्वाचं आहे. म्हणजे खरं तर तो मैलाचा दगड आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवारांनी बाकीच्या काही गोष्टी केल्या नाहीत तरी चालतील, पण ही गोष्ट करणं गरजेचंच आहे, नाही त्याचे परिणाम काय होतात ते पहा. देवेंद्र फडणवीस म्हणाले की आम्ही 3 पक्षांशी नाही, आम्ही 4 पक्षांशी लढत होतो आणि चौथा पक्ष होता तो म्हणजे अपप्रचार. हा अपप्रचार जो झाला तो एवढ्या मोठ्या प्रमाणावर झाला की त्याला उत्तर देता भाजपच्या कार्यकर्त्यांना आलं नाही. म्हणजे सगळेजण 400 पार करत राहिले, अबकी बार मोदी सरकारच करत राहिले आणि त्याच वेळेस जो अपप्रचार होत राहिला त्याला मात्र दुर्लक्ष करण्यात आलं. देवेंद्र फडणवीस काय म्हणतात की भाजप संविधान बदलणार, भाजपा उद्योगधंदे परराज्यात पाठवतं, भाजपा आरक्षणाच्या विरोधात आहे, अशा अनेक गोष्टी, अशा अनेक नरेटिव्ह हे जे सेट केले गेले याच्यावर कुठल्याही प्रकारचं उत्तर हे पक्षाला देता आलं नाही की पक्षाच्या एजन्सीज ज्या नेमल्या होत्या त्यांनाही देता आलं नाही. खरं तर भाजप संविधान बदलणार हे एक कोणतरी त्यांचा खासदार बोलला, ते एवढ्या वेगाने पोहोचलं की ते रोखणं हे भाजपच्या आवाक्याच्या बाहेर गेलं. म्हणजे खरं तर खूप सोपं होतं. भाजपकडे संविधान समर्थक अनेक मंडळी आहेत, त्यांना जर प्रचारात उतरवलं असतं, म्हणजे भाजपचं एक निवडणुकीत आम्ही बघतोय की भाजप सोडून इतर जे मित्र पक्ष असतात ते फक्त बरोबर घेतले जातात, त्यांच्यावर कुठलीच जबाबदारी नसते, म्हणजे फक्त ते हातच्याला असतात, म्हणजे फक्त बेरजेला की आमच्याबरोबर एवढे पक्ष आहेत, प्रत्यक्षात त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची जबाबदारी दिली जात नाही. इथे रामदास आठवलेंसारखा नेता, त्यांचा पक्ष आणि अनेक बहुजनांचे पक्ष, बहुजनांचे नेते हे भाजपच्या हातामध्ये होते. मात्र त्यांना कामाला न लावता हे मोदी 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 करत राहिले आणि तो मुद्दा हातचा निघून गेला. आता देवेंद्र फडणवीसांना त्याची आठवण आली.
आता परराज्यामध्ये उद्योग गेले का नाही गेले, गेले असेल तर का गेले, आपल्याकडे किती आले, याच्यावर सतत माहिती देणारी एक एजन्सी त्यांनी नेमायला पाहिजे होती. लोकांच्या मनामध्ये जे काही बसवलंय, बिंबवलंय ते काढून टाकण्यामध्ये भाजपला बऱ्यापैकी यश आलं, अपयश आलं. आणि त्याचबरोबर भाजपा आरक्षण विरोधी आहे, जे सतत बिंबवलं गेलं त्यालाही जबाबदार भाजपच आहे. खरं तर अनेक गोष्टी त्यांना तात्काळ करता येण्यासारख्या होत्या, मात्र त्यांनी अनेक विषय हे गाभण ठेवले, घोंगडं भिजत ठेवलं आणि त्याचे परिणाम त्यांना या निवडणुकीमध्ये दिसले. आणि म्हणूनच प्रत्येक निवडणुकीमध्ये तुमच्यावर जे आरोप होतात त्या आरोपांना तोड ही तात्काळ दिली पाहिजे, म्हणजे खरी असो खोटी असो, मात्र त्याच्यासाठी एक वेगळी यंत्रणा राबवायला लागते. ती यंत्रणा भाजपला राबवता आली नाही, म्हणजे भाजपसारख्या पक्षाला राबवता आली नाही, हे मोठं दुःख आहे. ते फक्त अबकी बार 400 पार आणि मोदींची लाट वगैरे या भानगडीत पडले आणि अक्षरशः खूप कमी मताने भाजपच्या सीट पडलेल्या आहेत. म्हणजे अगदी टक्केवारीच्या रूपात बघायला झालं तर 0.3% मतं जर इकडे तिकडे झाली असती तरीही भाजपच्या सीट वाढल्या असत्या, अशी परिस्थिती. म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की आपण किती मतं ही भाजपला मिळालेली आहेत, ही महाविकास आघाडीला किंवा महायुतीला मिळालेली आहेत, याच्यावर जर लक्ष टाकलं तर आपल्याला लक्षात येईल की अपप्रचाराने जो चौथा पक्ष होता अपप्रचार, त्याच्याशी यांना लढता आलं नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस बोलले की आम्ही 4 पक्षांशी लढलो, खरं तर ते अपप्रचाराशी लढलेच नाहीत. म्हणजे आम्ही पालघरमध्ये बघितलं, म्हणजे पालघर आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही खूप टिचून काम करत होतो, म्हणजे अगदी दोन्ही मतदारसंघ पालथे घातले होते. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये हितेंद्र ठाकूर यांचा उमेदवार जर निवडून आला तर तो महायुतीलाच पाठिंबा देईल. त्याच्यापेक्षा तुम्हाला जर भाजपाला विरोध करायचा असेल तर तो आघाडीला करा. हा प्रचार जो सुरुवातीला झाला त्या प्रचारामध्ये हितेंद्र ठाकूर यांचा प्रचार पूर्णतः वाहून गेला, म्हणजे त्यांना उत्तर देता आली नाहीत. शेवटी त्यांना लक्षात आलं की आपण निवडणूक हारतोय, त्यावेळेस त्यांनी ती निवडणूक सोडली आणि त्यांचा पराभव झाला. म्हणजे खरं तर त्यांनी सुरुवातीपासून आपल्यावर आरोप काय आहेत, ते सत्ताधाऱ्यांशी साटलोटं करतात, सत्ताधाऱ्यांच्या बरोबर आहेत, या सगळ्या प्रचाराने हितेंद्र ठाकूर यांच्यावर अनेक वार झाले, त्याला कुठल्याही प्रकारचं समर्पक उत्तर ते देऊ शकले नाहीत आणि शेवटी त्यांना निवडणुकीच्या आधीच निवडणूक सोडावी लागली आणि त्याच्यामध्ये त्यांची खूप नाचक्की झाली. म्हणजे जे मतदान त्यांच्या मतदारसंघामध्ये मिळायला पाहिजे होतं ते त्यांना मिळालं नाही. अगदी एक आकडी मतदान त्यांना मिळालं, 2 मतं, 4 मतं, 6 मतं अशी बूथवर आहेत.
ते केवळ झालं की त्यांच्याकडे जी यंत्रणा होती ती त्यांनी बाहेरून आणली होती. ते स्थानिक यंत्रणेला, स्थानिक एजन्सीजना इथले प्रश्न माहीत आहेत, इथल्या लोकांची मनं माहीत आहेत, इथल्या लोकांच्या भावना कशा दुखावतात, भावना कशा का दुखवत नाहीत, यांच्या मनावर काय बिंबवायला पाहिजे, काय बिंबवायला नको, त्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं ही स्थानिक एजन्सीजकडे असतात, स्थानिक लोकांकडे असतात. मात्र यांनी बाहेरून ज्या एजन्सीज आणल्या त्यांना ह्या गोष्टी शेवटपर्यंत कळल्या नाही. शेवटी हितेंद्र ठाकूर यांना अर्ध्यावरच निवडणूक सोडून द्यावी लागली. हा जो प्रकार जो देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना सांगितला तो इथे लागू पडतो. दुसरा एक, भारती कांबडी ह्या ज्या हरलेल्या आहेत ह्या एकाच कारणामुळे आणि एकाच प्रचारामुळे हरल्या गेल्या, त्या म्हणजे भारती कांबडी या उद्धव सेनेच्या कार्यकर्त्या नाही आहेत, त्या एका संघटनेच्या कार्यकर्त्या आहेत आणि त्यांचं तिकीट एका ठेकेदाराने आणलंय. त्या ठेकेदाराबद्दल पालघर जिल्ह्यामध्ये प्रचंड संताप होता. अगदी उद्धव सेनेमध्ये पदाधिकारी सगळे विरोधात गेले होते. हे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जाऊन सांगितले होते की भारती कांबडी हा उमेदवार नको. कारण एकच होतं की तो ठेकेदार. शेवटपर्यंत भारती कांबडींना हा जो आरोप आहे तो खोडून काढता आला नाही. उलट त्यांच्याकडनंच पैसे येतील, तेच पैसे देतील, तेच मदत करतील या भूमिकेत भारती कांबडी राहिल्या आणि पदाधिकाऱ्यांनी सरळ सरळ आपली बोली लावली. आणि उद्धव सेना असेल, त्यांच्या जवळचे पक्ष असतील, त्यांची जी हालत झाली मित्रपक्षांची, त्यांनी शेवटी भाजपाचा मार्ग पत्करला आणि तिथे होलसेल भावामध्ये विकत घ्यायला रवींद्र चव्हाण बसले होते पालकमंत्री. अगदी चांगल्या प्रकारे त्यांनी कामगिरी करून दाखवली. फक्त एक प्रचार की जो ठेकेदाराच्या बाबतीतला होता, नाहीतर भारती कांबडी यांच्या पाठीशी जनता होती, मतदारांनी निवडणूक हातात घेतली होती. तर हा जो प्रचार होता हा खोडून काढता आला नाही आणि हा प्रचार होतोय हे माहीत असून सुद्धा त्यावर उद्धव सेनेकडून उत्तर दिलं गेलं नाही. उलट ते खरं होतं असं समजूनच पदाधिकारी काम करत होते. देवेंद्र फडणवीस जे बोलले की अप्रचार जो आहे की आपल्यावर जे आरोप आहेत त्यांना तुम्ही तात्काळ उत्तर द्यायला पाहिजेत, ती तुम्हाला देता आली नाही. भारती कांबडींच्या बाबतीमध्ये तेच घडलं. भाजपाने या मतदारसंघामध्ये, म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गोष्ट खोडून काढणारी एजन्सी तयार केल्या होत्या. प्रत्येक आरोपाला उत्तर दिलं जात होतं. म्हणजे हितेंद्र ठाकूरनी एक आरोप केला की दुसऱ्या क्षणाला रवींद्र चव्हाण ते आरोप खोडून काढत होते. खोटं काय होईना पण ते अगदी रेटून बोलत होते. म्हणजे हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलं की 100 कोटी रुपये हे वाटतायत, 100 कोटी रुपये वाटणार आहेत. तात्काळ रवींद्र चव्हाणांनी पत्रकार परिषद घेऊन मी त्यांना अब्रू नुकसानाची नोटीस पाठवतोय असं सांगून तो आरोप खोडून काढला. वाढवण सारखा मुद्दा जो तिथे भाजपला नडणारा होता तो मुद्दा कधी गायब केला हे कुणालाही कळलं नाही. म्हणजे जादू सारखं झालं ते. जे आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं की वाढवणच्या मुद्द्याची जादू झाली. जे जे आरोप भाजपवर झाले पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये ते ते तात्काळ खोडले गेले, त्याच्यावर तात्काळ तोड दिला गेला. म्हणजे आमचं जर तुम्ही चॅनल बघितलं तर या चॅनलमध्ये MASHAL मीडिया हाऊस जे काम करत होतं त्यांच्या माध्यमातून त्याच क्षणाला त्याच वेळेला ते उत्तर दिले जात होतं आणि नुसतं नाही उत्तर, तर ते पुराव्यासह मांडणी केली जात होती. म्हणजे जी गोष्ट भाजपला महाराष्ट्रभर जमली नाही ती रवींद्र चव्हाण यांनी पालघर लोकसभा मतदारसंघात घडली. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीपासून कपिल पाटील यांच्यावर एक आरोप होत होता की त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम मतदारसंघामध्ये केलं नाही. हा एकमेव आरोप हा कपिल पाटील यांना भारी पडलेला आहे. खरं तर त्यांनी जी कामं केली ती कामं त्यांना दाखवता आली नाहीत, त्यांचं प्रेझेंटेशन झालं नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे गेली 10 वर्ष ते खासदार आहेत. 10 वर्षामध्ये अनेक गावांमध्ये कामं झालेली आहेत, मोठमोठे रस्ते झालेत, पुलं झालीत, उड्डाण पुलं झालीत, अगदी रेल्वेची कामं मार्गी लागलेली आहेत. मात्र त्याचा कुठलाही अहवाल हा लोकांसमोर आला नाही किंवा त्या ताकदीने प्रचार यंत्रणा राबवायला पाहिजे होती. कपिल पाटील यांनी केलेली कामं या एकाच विषयावर एक यंत्रणा उभी करायला पाहिजे होती. त्यांनी ज्या सोशल मीडियाच्या एजन्सीज नेमल्या होत्या त्या एजन्सीला हे शेवटपर्यंत कळलं नाही की आपल्यावर आरोप काय होत आहेत आणि आपण उत्तर काय दिलं पाहिजे. आणि त्याच्यामुळं कपिल पाटील हे खूप मागे गेलेले दिसतात. म्हणजे देवेंद्र फडणवीस जे सांगितले की अपप्रचार, हा अपप्रचार कामं केली नाहीत हा होता, सोपी गोष्ट होती. साधारणतः एक 5 लाख अहवाल, कामांचे अहवाल पुस्तक त्याचं तयार करून ते जर घराघरात टाकलं असतं तर या आरोपांना तात्काळ उत्तर मिळालं असतं. म्हणजे मी सप्टेंबर महिन्यामध्ये कपिल पाटील यांच्यावर जे होणारे आरोप होते त्या संदर्भात त्यांची मुलाखत घेतली होती आणि ते सगळे आरोप खोडून काढले होते. मात्र बोलणं आणि दाखवणं, प्रत्यक्ष चित्र, प्रत्यक्ष जिथे काम झाले त्याचे व्हिडिओज, प्रत्यक्ष ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या लोकांना दिसाव्यात, कळाव्यात आणि ही सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या, केलेल्या होत्या, त्या फक्त कपिल पाटील आणि त्यांच्या यंत्रणेला दाखवता आले नाहीत. अहवाल हा शेवटपर्यंत कोणाकडे पोहोचला नाही. तो अहवाल निघाला की नाही निघाला हेच कोणाला माहित नाही. तो जर अहवाल निघाला असता प्रत्येक कार्यकर्त्याच्या हातात, विरोधकांच्या हातात तो गेला असता तर ते छायाचित्रासह, कागदपत्रांसह ही प्रशासकीय मान्यता, हे झालेलं काम, हा फोटो आणि हे गाव ज्या पद्धतीने ते मांडायला पाहिजे होतं ते मांडलं गेलं नाही. आणि शेवटपर्यंत कपिल पाटील यांना एकच प्रश्न पत्रकारही विचारत होते, विरोधकही विचारत होते की तुम्ही एक काम केलेलं दाखवा, एक काम केलेलं सांगा. कपिल पाटील त्यांना भाषणातून उत्तर देत होते, पण ती कोणाला उत्तर देत होते? कपिल पाटील कोणासमोर प्रचार करत होते, भाषण करत होते? तर त्यांच्याच कार्यकर्त्यांसमोर. त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितल्यानंतर त्या कार्यकर्त्यांनी तेच भाषण इतरांना दाखवायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं, त्यांच्या पद्धतीने ती मांडणी करायला पाहिजे होती, ती शेवटपर्यंत झाली नाही. ते कपिल पाटील यांच्यावर केले गेलेल्या आरोपांना भाजपच्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी उत्तर शेवटपर्यंत दिलेलं नाही. म्हणजे पूर्ण भाजप ही विरोधात होती की काय असा संशय निर्माण झाला होता. आणि म्हणून 2 महिने आधीच कपिल पाटील यांच्याकडे गांडूंची फौज आहे, नेभलट आणि घाबरट कार्यकर्ते आहेत, अशा आशयाचा मी व्हिडिओ बनवला होता. कारण ते जे आरोप होत आहेत त्याचं जे वास्तव आहे ते भाजप कार्यकर्ते सांगत नव्हते, अपप्रचाराला ते उत्तर देत नव्हते. आणि इथेच कपिल पाटील फसलेले दिसतात. म्हणजे ज्या पद्धतीने मांडणी देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे, म्हणजे खरं तर देवेंद्र फडणवीस त्यांचं भाषण जर नीट ऐकलं तर आपल्या लक्षात येईल त्यांचा पूर्ण सार हा होता की आपण अपप्रचारामुळे हारलोय, अपप्रचारामुळे भाजप सारखा पक्ष हारतोय. याचाच अर्थ पूर्ण यंत्रणा त्यांची विस्कळीत होती, कोलमडीत होती आणि ज्या पद्धतीने प्रेझेंटेशन पाहिजे होतं ते प्रेझेंटेशन करता आलं नाही. आणि म्हणून भिवंडी आणि पालघरमध्ये पालघरचं चित्र खूप चांगलं दिसलं, भिवंडीचं चित्र अत्यंत वाईट दिसलं. त्याला एकमेव कारण तो म्हणजे अपप्रचाराला उत्तर देणं आणि न देणं. कुठल्याही निवडणुकीमध्ये आपल्याला यंत्रणा उभी करावी लागते. आपण सगळ्या गोष्टी करतो, पण जे आपल्यावर आरोप होतात ते आरोप झाल्यानंतर आपण सांगतो दुर्लक्ष करा, त्यांच्याकडे बघू नका, त्यांच्याकडे बोलू नका. पण तेच आरोप घरोघरी पोहोचतात, लोकांची मनं बदलतात, चर्चा होते आणि त्याच्यानंतर त्याचा परिणाम निवडणुकीवर होतो. आणि म्हणूनच अनेक एजन्सीज काम करतायत, अनेक मीडिया हाऊसेस काम करतायत झालेले आरोप खोडून काढण्यासाठी. मात्र भारतीय जनता पार्टीला जे 2014 मध्ये जमलं, ते खोटं जे होतं ते पण त्यांनी रेटून सांगितलं, ते खरं हे पटवून दिलं. 2019ला तेच घडलं. 2024ला मात्र काँग्रेसच्या अपप्रचाराला ते तोड देऊ शकले नाहीत, उत्तर देऊ शकले नाहीत, पुरावे देऊ शकले नाहीत. त्यांचा प्रचार हवेतला राहिला, ओव्हर कॉन्फिडन्स राहिले आणि म्हणून ते बोलत होते आम्ही 45 जागा जिंकणार, आम्ही 48 जागा जिंकणार. प्रत्यक्षात जे समाजामध्ये पसरत होतं ते पसरवणं हे रोखायला पाहिजे होतं. सगळ्यात मोठी गोष्ट महाराष्ट्रात भाजप ज्या गोष्टीसाठी अनेक ठिकाणी हारला आहे ते म्हणजे आरक्षण. म्हणजे मनोज जरांगे हा विषय त्याच वेळेस संपवायला पाहिजे होता, मात्र चिघळत ठेवला, त्याला हवा देत राहिले आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्यांनी गेली 80 वर्ष मराठ्यांच्या राजकारणाला, मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केला त्यांनाच मतदान झालं आणि ज्या देवेंद्र फडणवीसांनी आरक्षणासाठी चांगली पावलं उचलली होती त्यांचे उमेदवार मात्र पाडले गेले. ते इथेही त्यांना जमलेलं नाही. ते तात्काळ निर्णय घेणं ही जी प्रक्रिया होती ती प्रक्रिया भाजपला जमलेली नव्हती. जरांगेंच्या पूर्ण आंदोलनामध्ये शरद पवार त्यांच्या पाठीशी होते, सगळ्यांना माहीत होतं आणि ते देवेंद्र फडणवीस यांना खुला विरोध करतात हेही जाहीर होत होतं आणि तरी सुद्धा भाजपा गप्प बसली. त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसला आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांनी जे विश्लेषण केलेलं आहे पराभवाचं ते अत्यंत तंतोतंत आहे आणि म्हणून प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्यावर होणाऱ्या आरोपांना जर तात्काळ उत्तरं दिली नाही, तात्काळ त्याचे पुरावे सादर केले नाही, ते कसं खोटं आहे हे सांगितलं नाही, तर ही परिस्थिती होते. आणि म्हणूनच भाजप देशभरामध्ये जो बॅकफुटला गेला तो या 3-4 मुद्द्यांमुळे. ते देशभर पसरलं होतं की हे संविधान बदलणार, आम्ही संविधान बदलणार नाही, संविधान बदलू शकत नाही, हे ठामपणे सांगणारी यंत्रणा ही भाजपला शेवटपर्यंत उभी करता आली नाही. अनेक प्रश्नांवर ते झालं आणि म्हणूनच भाजपचा जो पराभव झाला त्याचं विश्लेषण देवेंद्र फडणवीसांनी जे केलंय ते रास्त आहे. पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांचं हे भाषण ऐका, युट्यूबवर ते आहे, तुमच्या लक्षात येईल की देवेंद्र फडणवीसांना नेमकं काय म्हणायचंय.